हे बघा, कोमल घरी आली तरी पण रडते, कारण तिला मम्मी पप्पाचं वाईट वाटतं.
वाटण्याचे नाव सॉरी.
का ग बाई, झालं गेलं सोडून द्यायचं बाई, आता किती वेळ रडणार तू?
माय बाप आहे ना रे, कसं सोडून.
हा ठीक आहे, अगं ठीक आहे बाबा, आता मग मागं टाकून जायचे ना गोष्टी आता.
नको रडू, चांगलं झालं.
मग आता परीला बी झटका आला होता, माझं असं झालं तर दादा पडले होते, झालं ना, मम्मीचं असं झालं, चालूच राहतं हे, याच्यामुळे सगळं चालूच राहणार आहे असं.
मग
भेटलं चाललं, चला.
घ्या काळजी घ्या आता, दवदव करू नका जीवाची, तुम्ही बी करू नका हो. हां,
ते नाही करत काही काळजी.
काय असलं फोन लावा मला. चला,
काय अक्षय आलाच नाही.
अक्षय ड्युटीला गेले ना,
हा, त्याला नाही सुट्टी आता, सुट्ट्या पडल्या त्याला.
हां त्याला आला की सांगा, <laughs> आलते म्हणा विचारलं. चला बसा, ती पोरी पाय. चल बाळा,
हिला घे सोबत.
तू येते बा शिवा. हे बघा कमी झाले, 68 किलो होतं कोमलचं, आता 63 झाले.
माझे सरक.
हो, हे बघा मनीषा ताई फार माझ्या दिशेने या लागली.
वाघ चालू आहे बाई.
ही 72 900 म्हणजे 73 किलोची. आमची आई आलेली, आज सगळ्यांचं वजन तुम्हाला करून दाखवणार आहे.
जरा पाहिजे.
रडू नका आता,
चल
फोटो घ्यायचा म्हटलं कोमल उभं राहा माझं. तुम्ही या इकडून चला, रडू नका.
दोघी मालिक
हा चालूच राहतंय, एवढं काय.
थोडंफार
हा माणूस म्हणला तर सगळे प्रॉब्लेम पण आले, सगळं चालू. हा बघा इकडे एक मिनिट, हसा.
नका हसू, नका नका.
हा घेतला, <laughs> चालू राहतं. परत तिला 10 दिवसांनी पाठवते एक चक्कर मारासाठी.
आपण थोडं चांगलं आलं चक्कर मारून घेऊ अजून एकदा.
हा चल घाल चप्पल, घ्या काळजी घ्या आता, दवदव करू नका जीवाची, तुम्ही बी करू नका हो.
आलं भेटलं चाललं, चला.
हा
ते नाही करत काही काळजी.
काय असलं फोन लावा मला. चला,
काय अक्षय आलाच नाही.
अक्षय ड्युटीला गेले ना,
हा, त्याला नाही सुट्टी आता, सुट्ट्या पडल्या त्याला.
हा त्याला आला की सांगा, <laughs> आलते म्हणा विचारलं. चला बसा, ती पोरी पाय. चल बाळा,
हिला घे सोबत.
तू येते बा शिवाय आंबडलं सोडतो ना तुला. चल रे, तू चालतो का? घालायला काय लावलं? बाय कर, चल बाय कर, बाय कर मला.
बाय कर, बाय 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 कर.
नाही करत तू कर बाय बाय. हा मी तुझ्या मामाला पाठवतो. हा कोणत्या मामाला?
लाल ड्रेस आहे
इन मामाला.
सकाळीच गेला मामा, रडली मामा.
हो का? <laughs> मामाची जरा जास्तच आवड आहे तिला.
चला
चला बसा बाबा गाडीत. आता यांना बसता येईन का चौघींना?
चला आता करू कसं तरी आता.
आम्ही ऍडजस्ट करतो, बसा. मी मी इथं बसणार, जा तुम्ही कुठं बसायचं.
हा चलो बैठो फिर,
कोमल मला तुझ्या दोघं मला जमणार आहे आता.
चलो बाई.
ते दोघे जण बाजू इथून घेता
मित्रांनो तुम्हाला काय सांगा, लय अवघड असतं लेकीचं नाहीच. चालायचं का?
ये बापा मग.
चला या.
स्वेटर खाली पडलं का?
आता लोक जशी तिकडं बारीक वा.
चलो बाई,
सरकू दे.
गाडी चालू कर एक मिनिट.
तू पुढं व्हायचं ना. पप्पा जवळ जाय.
हे लावून थांब परी.
पप्पा जवळ जा.
हा
थांब रे बाप्पा.
खाली बाय, खाली बाय. ते उघड, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, खाली बाय. अगं मी बंद करतोय ते, ऊन यायला ना आतमध्ये बावळाट.
येईल मांडीवर.
आणि चल इकडे, चल या, चल माझं.
मांडी बसते ना, खाली बसले की बरं जागा होती.
चलो बाई. काही नाही होत.
सरका मॅडम इकडं.
अरे बापरे,
चांद चुरा के लाया हूँ, चांद चुरा के।
काय रे तुझे गाणं चांद चुरा के लावू म्हणते ती. काय असलं आता चांद चुरा के? चांद तेरे घर पे है ना?
फोन घेतला का फोन?
एक जण माग.
हा मनीषा, चांद चुरा के लावू का? चांद उसके घर पे.
हा तवा लावायचं ते आता लावा लागला.
आमच्या वहिनी चांदच आहे ना बाबा. यांचं काय करू रे?
चला मी
चलू का?
बसले का त्या दाबून दबून बसा बाबा.
चला.
आता काय, मी गाडी छोटी,
ये इथे.
बसता आलं का?
मी गाडी छोटी आहे बाबा. आता माझे पप्पा म्हणले तर मोठी गाडी घे म्हणून 7 जणांची, पण मी माझा मना शहाणपणा करून छोटी घेतली. पण जाऊ दे आता. काय तुम्हाला काय म्हणायचंय?
आता काय बोला नको बाबा, चला आता.
हो ते बोल ना तुझ्या बहिणीला एकदा, ते
चला नाव आता.
अरे इले बघ ना, इले किती गाईवाली घरी जायची.
आले ना बाहेर.
माग पुढं व्हा ना मग तुम्ही.
नाही ग तिच्या मम्मी.
कोण दबलं? हिने दबलं, दबली.
नाही जायचं. इथं थांब, इथं थांब, इथं थांब.
टेन्शन घेऊ नको.
चालायचं.
हा चला चला, येऊ का हो? काळजी घ्या हा? काही असलं तर फोन करा मला. हा ते लय लाज काज फोन नाही करत बाबा मला. नाही कोमल?
ते पण मला कुठे ते हा नंबर
चला.
हाव का? लाज काज फोन नाही करत मला ते.
बस बस
तर मग दुःखा सुखा लालच करतो मग पोरं.
बस बस बस,
बस.
हा
बसली काय तू? नाही.
पडशील तोंडावर तो कळ.
जागा बरोबर आहे.
नाही पडत नाही.
माग सरक मग मी पुढं बसते.
नको, इथं झोपायच्या वेळेस.
मम्मी कोण इमोशनल होती रे सतरा सतरा? तुम्हाला तुमच्या काय जेनेटिकचा काही प्रॉब्लेम आहे का तुझा?
जेनेटिक्सचा.
परी तशीच आहे, ही तशीच आहे, हिची मम्मी तशीच आहे आणि मोठी बहीण बी तशीच. लहान बहीण नाही बरं का, मधली बहीण नाही एवढी, पण मोठी बहीण आहे.
मधली बहीण नाही.
आहे ना?
भान.
<laughs> दना दना आपटते नाही लेकरा.
आता पडला घरात.
हा
अरे आता पैसे सगळे जमा करा आणि पप्पा बशी द्या.
मला
हा चला द्या. लय सुचलंय बघा.
पप्पा काय घेऊन देतील मग तुम्हाला.
म्हणजे काय माहिती का, इकडे बघा, कोणत्याही एरियात गेलं ना तिथं आपलं निशाण सोडून येतो बघा, की बाबा ह्या एरियात मला इथं लागलेलं होतं.
कसा? हा
कोच पडली बघा त्याच्या डोळ्याजवळ. काय करा त्याला सांगा बरं तुम्ही.
जाय म्हणे मम्मी.
हा?
जाय म्हणे.
नाही लावू.
जाय म्हणे.
चलायचं बा घरी आता. चला मित्रांनो, आम्ही रात्रीपर्यंत पोहोचतो घरी आणि मग तुम्हाला भेटतो.
अजून 15 दिवसानं कोमल आजीला घेऊन लक्ष्मीला घेऊन चक्कर घेऊन.
चला बाय. हे बघा कोमल घरी आली तरी पण रडत आहे, कारण तिला मम्मी पप्पाचं वाईट वाटतं.
का ग बाई, झालं गेलं सोडून द्यायचं बाई, आता किती वेळ रडणार तू?
कसं मायबाप आहे ना रे, कसं सोड.
हा ठीक आहे, अगं ठीक आहे बाबा, आता मग मागं टाकून जायचे ना गोष्टी आता.
नको रडू, चांगलं झालं.
मग आता परीला बी झटका आला होता, माझं असं झालं तर दादा पडले होते, झालं ना, मम्मीचं असं झालं, चालूच राहतं हे, याच्यामध्ये सगळं चालूच राहणार आहे असं नाही का त्या?
मग मी मग ओमचं झालं तेव्हा झटकले मी, जेवण जात नाही बाई मला, टेन्शन येते माणसाले.
ज्याचं त्याला ते तो बाई आपण म्हणतो बघ.
एक पोळी जेवण खात नाही मी, पुण्याहून आली ते.
आई काल कुकरवर भात होता आपल्या घरी.
मी खाल्ला काय?
मी तसं नाही म्हणायला लागलो, एक सांगायला कोण तुला सांगतो बरं का मी, काय आलं माहिती मोठं कुकर आहे का तेवढं भरून भात केला होता बाई.
तांदूळ आणले होते का?
मग
एक दाणा शिजवलं नाही काल.
<laughs> उग माझ्यासाठी म्हणजे तू किती, त्यामुळे मी झटकून गेले म्हणून माझ्यावर कशाला ढकलेल तू?
आड म्हणला नाही रे, ये तरी भाऊ.
दादामुळे झाला असेल
ते तेपासून तर चूल झाले की तेपासून ते टेन्शन घेतलं, तेपासून झटकलीच ती.
टेन्शन मध्ये, तरी बी ताण देते ना मला ते.
आणि तुझी बायको 10 दिवसात झटकली.
अगं तरी बी ताण देतात ना मला ते. माझी बायको बघ वजन किती कमी झालं, लांब आहे जरशी, चाल
10 दिवसात त्या बायकोचं वजन झटकलं.
चाल लांब आहे. हे बघा आण ते वजन काटा आण,
ना काय नाही.
आण आण भाऊ.
तुम्हाला दाखवतो लाईव्ह वजन दाखवतो कसं कमी झालंय कोमलचं. आणि हा टिट्ट्या बघा, टिट्टू ए टिट्या, आहा
हसा चेहरा कुठे म्हणतो, हसत राहते.
काय हसती तू टिट्ट्या, तात्या म्हणते ती. हा चला उभा राहा.
पुन्हा कागद गेली एक.
हे आली, हिचं करा पहिले आता. जा बस त्याच्याजवळ आता. हिचं करा पहिले. हा
हा, किती बाई तू किलो?
मजा हाल नको ना, थांब
8 किलो आहे का?
थांब थांब, पाय काढते.
8 हृदय बाजूला बाजूला.
सर सर.
हा हा हा.
उचल बाई, घे उचलून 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 घे, उचलून उचलून. 8 200, हा 13 800, 13 600.
हा थांब.
चल उठ, चल परी इथे
होय परी,
रे त्याला गाडी लागलं.
गाडीचं धरलं बरं ना.
ही परी, परी 12 700. चल भाई.
हा, तर राय मोबाईल.
12 900
हा
हा हा हा ना, बावलेच नाही होत बेटा,
होती पोराई, 12 900 होती त्या दिवशी केलं तर.
पाल
बावलेच नाही होत बाळा.
ती धर बाई.
ते आहे 4 किलो, उचल चल 4 किलोचं बावला.
4 किलो. सर परी
तेवढंच
हे बघा कमी झाले, 68 किलो होतं कोमलचं, आता 63 झाले.
हो ना.
माझी सर कोण
5 किलो कमी झाले का?
हो हे बघा मनीषा ताई फार माझ्या दिशेने या लागली.
वाघ चालू आहे बाई, वाघ चालू.
हे 72 900 म्हणजे 73 किलोची. आमची आई आलेली, आज सगळ्यांचं वजन तुम्हाला करून दाखवणार आहे.
छोटं रे मग अर्धा किलो.
हो, सटू धरा.
आमची आई पण 60 किलो पार गेली.
सटका आधी उभं राहा.
आता उभं राहा.
60 किलो परवा 60 किलो होतं.
हा.
शर्ट आहे ना, 700 ग्राम वाढलं.
बरं चला, उभं राहा, उभं राहा.
तिथे थांब.
अरे घे रोहिणी कोमल.
आता 61 आहे. आता नाही, सेम आहे.
सेम कर.
सेम, एकदम सेम आहे.
रोहिणी ये इकडं, इकडे वजन कर.
300 ग्राम फरक आहे.
34च आहे.
हे बघा, माझं वजन दाखवतो.
30च आहे.
30च आहे.
30 नाही, 37.
ये बघ.
थोडी कमीच आहे.
91,800 बरं का माझं.
ये.
किती?
91.
91,892. लय वाढव लागला तुमचं नातू.
नातू नाही वा,
अ, ये ये ये.
भाचा.
भाचा.
अरे
काय रे बापा, कशी जबान माझी हेवा लागली बाबा. ही आई 37.
37 मी म्हणले ना, 37.
30च वय तुझं.
उचल ते, उचल आता.
झालं सगळ्यांचं वजन करून? हा, त्याच्यात विनर ठरलेले तुमचे ओम दादा आणि लुजर ठरलेले आहेत टिट्ट्या.
ओ भैया. नाही रे, हे दुसरं हे ना माई व.
हा, ते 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 4 किलोच आहे.
हा हा, 4 किलो.
हा विनर झालेला आहे, याला मी बक्षीस देणार आहे. हा,
किती झाली?
ठीक आहे.
मग याची गाडीत केलंच नाही.
तुझ्या गाडीचं काय मला खेंगट सांगतो बाबा तू.
5 किलो आहे.
किती झाली?
5 किलो.
तर असा एकंदरीत त्यांचा विषय चालू आहे. कोमल, स्वयंपाक झाला असेल ना, चला ना, द्या ना जेवायला आता, भूक लागली आम्हाला. आता घर झाडून घेतात का एकदा? चला आता जेवण करता का तुम्ही
आम्हाला भुका नाही.
बापा?
लय उशिरा जेवला ना.
उशिरा जेवलो नाही आपण, गाडी चालत कसा जीव असा वध
आणि फायनली कोमल आलेली आहे सावळे फॅमिलीमध्ये रिटर्न जालन्याला. परत आपल्या कार्यरत झालेली आहे 7 दिवसाच्या सुट्टीनंतर.
सुरू झालं काम.
तुमची रजा मंजूर झालेली आहे, तुम्ही रजा संपूर्ण करून वापस आलेले आहात.
ते प्रेमाचं नाही आज, या पिवळी चले चांगले.
पिवळीचा हा.
काय बा जेवला
हां, आता हे
बसू दे रे बाप्पा, जीव शिनारला माया.
घे ना. ओके. तर असा एकंदरीत विषय चालू आहे आमच्या घरी. परी, याचं नाव काय ठेवलंय? याचं नाव काय ठेवलंय?
शिमरन.
सुकडू. हा, सुकडू.
बाबू आहे का भैया आहे का?
बाबू आहे, भाई आहे. सुकडू आहे बेटा, सुकडू काय?
सुकडो.
हा, मम्मीला सांग.
ए माय, सुकडो माय.
इकडे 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 घेऊन घेऊन इकडे इकडे घेऊन.
दे बाप्पाला.
हा, आत्याकडे आत्याकडे दे, आत्या कुरू करते कानात सांग.
सुकडू इथला सुकडू.
नाव नाव घे ना बाई. इकडून बी पूर्ण बाई.
दोन्ही खूप का आणि इकडे बघू दोघं.
मग
सुकडू.
हा, आता त्याचं नाव सुकडू.
आता मी काय खेळू?
तुझ्या ट्रकचं नाव काय बाळा?
वरून टमाट्याचं तर
चमेली.
ट्रॅक्टर येईन ते ट्रक येईन तो.
ट्रकचं नाव चमेली, ठीक आहे ना? मग राजा बाबू, राजा बाबू.
अगं दूध वाढ.
विचारा आधी.
आजी त्या वरणात पाणी टाक.
बरं बरं बरं. आत्या,
हो, झालं.
बाळाचं नाव काय ठेवणार?
आता बामण सांगा ना ते.
अजूनही बामणाचे भरोसे का तुम्ही?
हा.
कोमल, तू इकडे काय करतेयस?
रेसिपीची तयारी.
रेसिपीचा हे ड्रेस का घातलाय असा वेस्टर्न टाईप मध्ये थोडा?
व्हिडिओसाठी.
व्हिडिओ साठी घातला का? व्हिडिओ साठी घातला नाही, व्हिडिओ साठी नाही, व्हिडिओ साठी.
व्हिडिओसाठी.
व्हिडिओ ते लेस ग्लो करायला चेहरा, लेस मेकअप थोपला बाबा चेहऱ्यावर.
लय दिवसांनी केला ना.
आणि इकडे बघा, इकडं हे खीर करायला लागलेत. किती वेळ लागणार खीर व्हायला कोमल? खीर व्हायला किती वेळ लागणार आहे? हे तूप आहे बरं का, हे बघा. हे असं तूप असतं की पांढरं पांढरं, तुम्ही सांगा.
लोणी
म्हणजे अर्धा किलो तूप करण्यासाठी 2 किलो गॅस घालायचा.
ओ my गयाले गयाले घालण्यापेक्षा तेव्हा पोळ्या होत्या नाही का?
नाही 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 नाही,
हे बघा, हे गायींसोबत इकडे खेळत बसतात. पिहू, रितू, रुद्दू.
बघाय हे बघाय.
मी घाबरती गाईला.
रुद्दू, तुला मला बोलायची इच्छाच नाही. काल तुम्हाला 2 तास परेशान केलं तू. हा,
मला तिच्या पण नाही
ह्या गाई आमच्या दारात येते, इथं घाण करून जातात.
हा.
गाईची म्हणजे वासरे ते.
आई.
या चपात्या त्यांना दररोज असतात आमच्याकडून.
ते असता म्हणून येतात त्यामुळे.
हा, पण हे काय माहिती का, हे गाई नाही का चपात्या गिपात्या खातात ना, त्यामुळे हे नाही का पातळ शेण ते टाकून जातात. म्हणजे ते चारा वगैरे नाहीच यांना, याला गल्लीतलेच चपात्या, ज्या गाई चपात्या खातात ना त्याच्यावर लय वास येतो माहिती का. लोकांना कळायला पाहिजे आता या गोष्टी.
मग काय बिचाराला उपास ठेवतो.
हा
आज तर गवत नाही काय बिचारा खाता.
हा ना, ती तुझी गोष्ट सगळ्या खरं आहे बाबा. ते हात घालीन पाय तोंडात. चलो भाई, जल्दी चलो, चलो भाई. हे तुम्ही ते दाखवलं का व्हिडिओ मध्ये? नाही ना अजून?
काय नाही नाही, ते शॉर्ट व्हिडिओ.
हा, नाही दाखवलं तुम्हाला दिसन ते व्हिडिओ. हा, शॉर्ट व्हिडिओ मध्ये दिसन बाबा. आता काय ते तुम्हाला कळलं त्यांच्या व्हिडिओ मध्ये नाही का राहत्या? आपण उगं लुडबुड करायची, परत रामभाऊ आपल्याला बोलीन बाबा तू कशाला बोलला म्हणून. काय लागतं बाबा बोलायला, भडकन बोलून देईन नाही का ग कोमल?
अवघड आहे. मला नाही माहिती भाऊ, तुमचं दोन पाहून घ्या ना, आम्हाला कशाला सांगतो.
आता तुम्ही तर भांडणं करता ना तुम्ही दोघी बी.
हा, आम्ही करतो भांडण.
बाई, आम्ही तर दोघी भांडणं केले.
मग
लढाई झगडे करतो आम्ही.
आता केस धरून भांडणं करताय दोघी.
केस वडू वडू,
हा,
केस वडू वडू करतो आम्ही.
चला ना लवकर मॅडम, चला ना. हे बघा, हे आईसाठी धिरडे बनवणं चालू आहे आज कोमलकडून धिरडे. आणि कोमलच्या घरून हा स्पेशल इकडून चुरमा आलेला आहे, तर सगळ्यांना खायला या. खूप छान असा चुरमा लागतो हा. याला चुरमा पण म्हणतात, याला सुरमा पण म्हणतात.
चुरमा नाही म्हणत तसं काही.
सुरमा म्हणता का चुरमा म्हणता कोमल?
चुरमा.
दाल बाटी चुरमा, ते चुरमा वेगळा असतो.
तो वेगळा राहतो.
तर ते गुलाबजाम काढून ठेवा आणि खाऊन घ्या. तिकडे बाहेर काढ दे.
गुलाबजाम आहे काय?
हा काढ बाहेर.
बाजूला तशीच तशीच आहे, तशीच तशीच आहे.
आणले ना बाबा त्यांचे जे.
नाही, तशी तशी नाही.
तुम्हाला काय सांगू मित्रांनो, हे बघा हे गुलाबजाम आणले विकत. हा यांच्याकडे नाही का एवढे हे असते म्हणजे स्क्रिप्ट असतात ना, स्क्रिप्ट वाईज त्यांना व्हिडिओ लागते. म्हणजे गुलाबजाम पाहिजे म्हणजे पाहिजेच व्हिडिओमध्ये. आता काय सांगू तुम्हाला, एवढा सगळा प्रॉब्लेम आहे आमचा. मला काही काही गोष्टी समजतच नाही या लोकांच्या ब्रँडच्या की हे कसं आम्हाला सांगतात म्हणून की गुलाबजामच पाहिजे आम्हाला, सोनपापडी नाही चालत. ते गुलाबजाम फ्रीजमध्ये ठेवले, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे
एक एक खाणं चाललं नाही.
कवा मग
हे माहिले खाती.
तुलाच माहिती बाई, मैले खाती आणि
दाल बाटी.
काय कोमलचं फायनल लुक. आणि कोमल आज जातीये शॉपिंगसाठी मॉलला, आहे ना? मॉलला चालली का?
चला.
हे मेकअपची तुम्हाला सवय नसेल बघायची, पण आज खूप आमच्या मागे व्हिडिओ लागले होते म्हणून हे सगळं मेकअपचा जरा भापट पसारा पडलेला आहे. ठीक आहे, आता हे मेकअप जे आहे ती पुसून टाकणार आहे ना. चला आतमध्ये. कसली शॉपिंग आणि कसली काय मित्रांनो. हिला घे आतमध्ये, चल हिला आतमध्ये चाल.
मला मला घ्यावं लागतं.
काय
चालली शॉपिंगला जाते म्हणती.
जाय बाई मग. काय काय अशी
पिऊ पिऊ बाय कर पप्पाला. पिऊ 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 बाय कर, बाय कर. बॅग घेणार बाबा,
पैसे हो, शॉपिंगला जायचं.
चष्मा दे. हा
पैसे
पैसे ते काय आहे ना, झाड आहे नाही काय, थोड्याची मस्त पानं.
पडत नाही ते लवकर लवकर पडत, त्याला लय हलावं
हे काय मस्त पान आहे,
तू पाडून
लागतं.
हलवायची नाही तोडायची आहे.
टाकशील तर पडेल
माझा हे चष्मा दे बघ ना, आणि जॅकेट पण दे.
कुठं ठेवला?
चला मित्रांनो मी निघतोय आता. चलो दोस्तो मैं निकलता हूँ.
चार्जर बी द्यायचं का? चार्जर, माईक, हा फोन, चार्जर देऊ?
थांब, माईक पण लागेल ना. हो हा नाही चार्जर नको देऊ. चल पिऊ बाय कर बा. तुझ्या नाकाला बघ काय लागलंय वेडे.
हे लागेल, क्रीम लागेल.
हा मग क्रीम कशाला लावली? चल बाय कर बेटा. तुला मी काय आणतो, चॉकलेट आणतो, चॉकलेट. हा तुला बी का? बरं चल बेटा बाय कर.
तुला नाही, तुला नाही.
मला काल एक बूट आणजो रे.
नको काय
मला एक चप्पल खाली बघत रे. काय करशील?
तुम्हाला तेवढे धंदे.
आणू आणू.
हा ना बाबा.
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.